कर्जतमध्ये प्रथमच सर्व वनस्पती मिळण्याचे एकमेव ठिकाण Gurudatt nursery, Nilangey green city, Karjat. तरकारी रोपे, फळे, फुले, औषधी वनस्पती, ऊस रोपे. विशेष सेवा, शेतकऱ्यांसाठी लिंबू खरेदी केंद्र. आपल्या उत्पादनाला योग्य किंमत मिळवून द्या. संपर्क साधा दादा गोविंद धुमाळ, मनोज दादा निलंगे. मोबाईल क्रमांक 8600226868, 8208585202, 9404120069. आपल्या गार्डनिंगच्या स्वप्नांना आकार देण्यासाठी आजच भेट द्या. निसर्गाच्या सानिध्यात, कर्जतच्या हृदयात, गुरुदत्त नर्सरी.
कर्जत येथील प्रसिद्ध अडत व्यापारी रामराजे प्रफुल्ल नेवसे यांच्यावर भरदिवसा उडी टाकून रोकड लुटण्याचा खळबळजनक घटना घडली होती. या प्रकरणातील प्रमुख आरोपी जेरबंद झाला असून एक आरोपी अद्याप फरार आहे. या घटनेनंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने पोलीस निरीक्षक दिनेश आरे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू केला. पोलिसांनी CCTV footage तपास करत कर्जत, राशीन, मिरज, म्हैसेगाव, आरणगाव, जामखेड, पाथर्डी, शिरूर, कासार, बीड आदी ठिकाणी आरोपींचा माग काढला. तपासादरम्यान आरोपी दिलीप येवले, राहणार वारणे, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड याला पकडण्यात आले. त्याच्यासोबत अमोल उर्फ सोन्या सुभाष मुंजिये, राहणार वडगाव हा देखील या गुन्ह्यात सहभागी असल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणात सहभागी अन्य आरोपींमध्ये शुभम महादेव गायतडक, राहणार गायतडकवाडी, पाथर्डी, हनुमान राहणार जळकेवाडी, बाळासाहेब दगडू बडे टोळीतील सहकारी यांचा समावेश आहे. ही टोळी कर्जत तालुक्यातील पथरवाडी येथे दरोड्याच्या तयारीत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक दिनेश आरे यांना मिळाल्यावर त्यांनी पोलीस पथकासह कारवाई केली. या पथकांमध्ये बबन मखरे, संदीप दरद, राहुल साळुंके, सोमनाथ झांबरे, रोहित यमुन, आकाश काळे, शिवाजी ढोकणे, जालिंदर माने, किशोर शिरसाट, मेघराज कोल्हे, प्रशांत राठोड, अरुण मोरे यांचा समावेश होता. या कारवाईत 9 जणांना ताब्यात घेण्यात आले असून त्यामध्ये रामराजे नेवसे यांच्यावर हल्ला करणारा प्रमुख आरोपी राहुल दिलीप येवले यांचा समावेश आहे. मात्र या प्रकरणातील आणखी एक आरोपी फरार असून त्याचा शोध सुरू असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे.
कर्जत तालुक्यातील प्रसिद्ध असणारे शंभू ऑइल मिल यांचे लाकडी घाण्याचे तेल, नॉन पॉलिश डाळी तसेच कांडपवर तयार केलेले सर्व प्रकारचे घरगुती मसाले. शंभू ऑइल आणि शंभू मसाले म्हणजे 100% शुद्धतेची हमी. कंपनीचा पत्ता Shambhu oil mill, Tanpure farm, Palaswada road, Karjat. तर मग नक्की संपर्क करा Tanpure super market, Kuldharan road, Karjat. Mobile क्रमांक 7410718223 किंवा 9503265555.